तर नमस्कार मित्रांनो, आज आलो आहोत आपण डोमेवाडी, ओतूर परिसरातील डोमेवाडी या ठिकाणी. आणि डोमेवाडी परिसर जो आहे म्हणजे या गायरान आहे आणि काही देवस्थान जमीन आहे. या सर्व पडीक क्षेत्रावरती आपण वृक्षारोपण करत आहोत. आणि या ठिकाणची वृक्षारोपण आहे ते 2000 वरती, म्हणजे जवळजवळ 2100 ते 2200 आपण या ठिकाणी रोपं लावून राहिलोय. आणि ती रोपं लावण्याचं काम हा या ठिकाणी 2 ते 4 दिवसापासून चालू आहे. आणि त्याच्यासाठी माझ्या गावातली टीम या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे कसं मोरवाडी एकदम फोकस करून टाकणार आहे तसं. हा, आणि मित्रांनो तुम्ही लाईक पण करत नाही, सबस्क्राईब करायला विसरू नका राव, लाईक करत जा. कारण की बघा, ज्या माणसाला मान मिळाला तो माणूस ना कंटिन्यू यायला लागला. हा, त्या माणसाला ना पहिल्यांदा ओतूर परिसरामधला पहिलं झाड लावण्याचा मान हनुमंता दादाला मिळालेला आहे. आणि त्यांचे मित्र म्हणजे एकदम खास जिगरी जोडीदार, पार म्हणजे लहानपणापासून वर्गातून वर्गमित्र सुद्धा, म्हणजे बाळू दादा हनुमंता दादाचा जोडीदार सोबतच आलेत गडी. आणि पाण्याचा सुद्धा आनंद घेते. तर तुमच्या इकडे असा चिखल बिखल आहे का बघा, गाळ बीळ मागत असेल पाय बी धुवून घेत जावा. हा, आणि हे सर्व आता माझे वर्गमित्र पण आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवतो, थांबा. आणि हे माझे वर्गमित्र संपत भाऊ, हे सर्व आमचे दिघे फॅमिली आहे. हा, आज इकडं टोटल आमचे दिघे परिवार आलेले आहे. हा, दिघे परिवार भाऊ बारीक नाहीये, खूप मोठा परिवार आहे आणि त्याच्यामुळे काय भीती नाही. हा, आणि केडी अँड कंपनीच्या आहे ना कामांसाठी येत जा मित्रांनो. लय मोठमोठे प्रोजेक्ट असतात, 4-4 महिने एक एक ठिकाणी गुंतून पडतंय माणूस, त्याच्यामुळे हायगाय करू नका. ते पाहिलं मॅचिंग आहे, त्याच्या मागं निळा कलर आहे, नंतर सफेद कलर आहे. अहो डीरियस असं ना एक नंबर. आणि झाडा बिडात ना लय मोठमोठे इकडं आहे आता. आणि काही ठिकाणी टक्कल पडल्यामुळे ना आपण तिथं जिथं टक्कल पडले तिथं लगेच झाड लावून टाकतोय, म्हणजे केसा उगावल्यासारखं गंमत होऊन जाणार लगेच. आणि पाणी बिनी जर भेटलं व्यवस्थित तर अशी मोठमोठी झाडं होणार ना, आता वातावरण चेंज होणार ना भाऊ, नाद खुळा. हा, कारण की ना या उष्णतेनं फार याकूळ होऊन गेलो राव. पाऊस पडत आहे पण गरम व्हायला लागलाय. तुमच्या इकडे जर झाड आहेत का नाही नक्की सांगा बरं का कमेंट मध्ये. मित्रांनो पाहिलं ना, टक्कलच टक्कल, टक्कलच टक्कल. तुमच्या इकडे टक्कल आहे का अशी झाडा बिडा आहेत ते सांगा बरं का. हा, हे बघा इकडे पावसाळ्यात आहे ना पाण्याला तोटा नाही, असा दबा दबा वरून पडत. आणि इकडे बघा ना कसं आहे, बंधारा पण भरलं जात असं जबरदस्त बंधारे भरत होत. आणि जर 15-20 दिवसाला पाहिलं का लगेच कोरडा. हा, अहो हेच आहे ना परिस्थिती.
माणसं संपत्ती अशी काही जणांना कळते का धबा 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 येते आणि काही असं आलतू फालतू उद्योग केला ती संपत्ती कचक्यात निघून जाते. पण मित्रांनो आहे ना, जीवनात आहे ना चांगलं वागा रे, चांगलं जगा. हा, मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, सगळ्यांसोबत प्रेमानं राहा, नाही तर आयुष्य आहे ना झॅट झाला सगळ्यांचा झॅट. म्हणून आहे ना भाऊ चांगला राहा चांगला. हा? आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा, कारण की खूप आज परिसरात आम्ही फिरणार आहोत. हा, एवढीच टीम नाही राव, अजून लय टीम आहे आपली वाली. हा, लय टीम आहे आमच्या गावची. सगळ्यांना मित्रमंडळीत हे सगळ्या घरातले लोक तर तुमच्याकडे काम असला नक्की सांगा जा. तुमच्या कंपनीचा असू नाही तर तुमच्या फॅक्टरीचा असू द्या, हा योग्य रेट मध्ये करून दिला जाईल आणि जबाबदारी ना करून दिला जाईल. फक्त ना काम तुमचं, माणसं आमची, जबाबदारी आमची, पैसा तुमचा. येळेत पैसा द्या आणि काम करून घ्या. मग उन्हाळा असो पावसाळा नाही तर हिवाळा, टेन्शन नाही. हा सर्व आमचा दिघे परिवाराचा दरबार. निवृत्ती भाऊ हा तिकडं सम्या भाऊ नुसता तोंड लपित असतोय. आता नवीनच लग्न झालंय, कोणची दिष्ट नको व्हायला म्हणून त्यांनी ठरवलंय. हा. हे सगळे आहे वरती तुम्हाला डोंगर पण दाखवणार आहे. त्या दिवशी गेलतो तिकडं, धुरनळी दाखवायची राहिले तिकडं. हा इकडं बरीच झाडं लावल्यात पोरांनी, अजून 2 दिवस इकडल्या पट्ट्यात जाणार आहे. हा हे बघा मित्रांनो, ह्याच्यात मासा असतील. पोरा म्हणतात उन्हाळ्यात पाणी संपला होता, आता मासा धरा जाणार, गळ आणलं. हा चुली बिली केल्या, तुम्हाला चुले दाखवतो. या पोरांनी काम नाही भाऊ. तुमच्या कोंबड्या बिंबड्या जपून ठेवा बरं का, रात्रस येत्यात. मला आता सांगायला लागल्या तर माझ्या बापाच्या कोंबड्यात ना मी बारीक होतो तेव्हा उठवल्या होत्या यांनी. हा हे बघा अशा चुली बिली करत्यात. हे बघा इकडं चुली तुमच्या इकडे आहेत का अशी तुम्हाला ना? ए बाबळी नाही लावल्या राव आम्ही, अशी काट्याची झाडं नाही लावत आम्ही. ऑक्सिजन भेटला पाहिजे, या जंगलात आली पाहिजेत, ह्या मातीला मॅचिंग झाली पाहिजेत, अशीच झाडं लावल्यात इकडं. उंबर, सादडा, हा पिंपळ, वड, करंज, हा फणस, आंबा, चिकू नाही ना आपल्याकडे, पेरू, अजून काय जांभळ, सीताफळ, कौट, अरे लय झाडा, 29 प्रकारची झाडा लावल्यात.
आपल्या समीची माहिती द्या जरा थोडीशी.
हा नको सम्या पाचीला बोलू आम्हाला डायरेक्ट.
भाऊ फिरत फिरत पार धुरनळीच्या शेजारी आलो इकडे बदगीच्या खाली. हे बांबू फॉरेस्ट बघून घ्या. पाठीमागं लय वाघाचा बेव राहत आहे बरं का, लय बेव वाटत आम्हाला खरे ना. आणि लय मोठा किडका पिडका म्हणजे साप बीप राहत होतं, त्याच्यामुळं आम्ही लय जपून जपून गवतातून चालतोय. इकडे आता नाही ना खऱ्या ना सेफ्टी बुटं पाहिजे, पण काय साला आहे ना पैसेच नव्हतं आमच्याकडे बुटं घ्यायला. तर बघा चप्पल बघून घ्या राव, चप्पलीच घालून आलोय. तर बाळूदादा सुद्धा तसाच आलाय. त्या बघ कसा ते आहे ना असा गवतातून नाही येत, नुसता दगडा दगडाने पळत आहे. हे खेकडा गावच तिथं काय मला काय कळना. बाकीचे सगळे टकली लिहून लागात, त्याच्यामुळे अशी लपून बसत आहे नुसती पोरा इकडं तिकडं तिकडं तिकडं. बाकीच्यांचं उरकलाय बघा, कोण कुठं कोण कुठं दाखवतो मी, थांबा. ही पोरा म्हणतात असं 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 मासं राहतं तर शिंक्या मुळ्या काय मुर्या मळ्या आणि अजून पापलेट, पापलेट असा हा झापडीसारखा झापडीसारखा पापलेट राहतो.
मळ्या मळ्या. पोपट पोपट.
हा पोपट मासा खालाय का? मला लई कसं वाटत आहे, पण मी खात नाही एवढा, मला जरा अलग वाटत आहे म्हणून मी मासा नाही खात. अरे इकडं नाही ना ह्या ओढ्याला, ह्या बघा कोरडा पडला साला. त्या दिवशी आलतो असा धबधबा पडत होता आणि पका पाणी ना इकडून. आणि आज आलं तर त्याच्या मायला आज प्यायला पाणी भेटेना. पोरा गेला का तुसून. आता डरा मांडलाय भाऊ, खाली जातो तिकडे पाणी पितो आणि थोडासा राहिला खाली काम तेवढा करून आम्ही दुसऱ्या साईडवर निघून जातो, म्हणजे निघालो घरी. हा भाऊ लय भारी आहे, पण इकडं फिरायचा म्हणला ना एकच नंबर. फक्त येता नाही ना तयारीत यायचा आणि मग फिरायचा, नाही तर येशाल मोगाम. पाऊस कधी पण येत अरे आता चालता उघडला, कधी डोंगर पाहायचा, कधी ऊन पाहायचा, कधी पाऊस पाहायचा. इकडं अलग अलग आहे भाऊ सीझनच. उन्हाळा पावसाळा हिवाळा एकच ऋतूमध्ये सगळा दिसत आहे इकडं. 5 मिनिटात वातावरण चेंज. मनस्थिती आहे ना जरा सांभाळून ठेवा. व्हिडिओ ना लय दणका दणका होतोय राव कधी कधी. ह्या बघा इकडं असा निवाळ पाणी आहे ना, काय दाखवू तुम्हाला, दाखवतो.